ए ए, एकटी की पापड्या खाल्ली का होय? लहान इथं पापड्या तळ्या आता एकटी लगे खायला लागली.
मला तळ्यात आम्ही.
काय मला तळ्या आता?
तुम्हाला नाही.
मला तळ्यात का?
लगेच घेतले पापडी एक.
एक तर मुरकू घेतलं एवढं मोठे आहेत की खा की. माया का
ते खावा, मला मुरकू खायचंय.
माया करायच्या नवऱ्याची ही मुरकुल नात करतात. लहान रे गपचूप खायली तळून मला बघायचं कळत नाही का तुला? हा हम्म
तुम्ही बसा की गाव कुठं बी, तुमच्या मागे येते मी बोलवत. हा
कधी काय बोलीत नाही तुला जेवाय मला. तिथं बसलेलं बाहेर होतं.
जेवा मग.
जेवायला का आता का
मग कधी जेवायचंय?
कधी जेवायचं?
दुपारी.
पापड्या बिपड्या म्हणजे ते आधी तू जेव की पुन्हा मला म्हणायचं का नाही? एवढी कसं आहे तसलं कोणी शिकू द्या तुला?
मला भूक लागली हो.
मग तुला सारखं भूकच लागत ती. आम्ही जाणार आहोत, आम्हाला भूक नाही लागत. वर आलं पलीकड प्लेटला हात लगे लावा लागली. अशी कशी आहे?
खावा धरा, मी खाऊ का नको?
हं, खा फक्त तू खा. हं, बस का खा खाऊन टाक समजा. मी नाही खात एक घास तुला नाही खात आता.
धरा खावा.
आता वाद झालं मला.
खाऊन का आता?
शिवाय द्यायली अशी म्हणा ती म्हणत मला काहीतरी म्हणाली असतील म्हणाली असेल कशाला खायला की बाबा ही कळ नाही.
नाही.
ते पापडी दे मला
एक कार दे.
थोडी दी. हम्म अशी जरा माया करायची.
बर.
आता मी आलोय म्हणून मग ते बर काय बर मी तिकडे बाहेर आणि तुम्ही मध्ये गायब, पापड्या बिपड्या संध्या गायब. साक्षी काय केलं ते जेवाय? भाजी भाकर केली ती, पापड्या सगळ्या गायब.
बेसन केले.
हम्म म्हणजे ना बेसन मला हे शिळ्या बेसन चारायचं, पापड्या हे आणून रिकामं व्हायचं.
मग आम्ही काय खायला? बेसन खायला की आम्ही.
बेसन खायला पण ही काय खायला? हा
तुम्हाला बी ठेवल्यात की इथं. हो काय एवढे मोठे आहेत की हे? एवढ्यात मी खायले का एकटी? हा
आणि ही काय पापड्या, त्या पापड्या कुठे आहेत दाखव बरं. हे मुरकुल तसले दहा रुपये दहा रुपयाचा पुडा.
मला उपास आहे म्हणून मी पापडे खायले.
हा उपास का दहा ग उपास खाय बी. आणि बा आणि ते हातात काय भाकर
आज भाकर बी जमते उपासाला.
बा कोणी शिकवूया तुला?
तुम्ही
तर मी शिकलोय करून उपास आहे म्हणून पापड्या हाणून मला नको देऊ.
उपासाचे आहेत पापड्या.
आणि भाकर उपासाबरोबर कोणी खाल्ली होती? तुझी मम्मी धरते उपास? हा का पप्पा धरते?
हम्म
कोण धरताय? कोण धरताय?
तुम्ही
आहेच ना.
झाला का घेऊन आलो पापडी?
पापडी घेऊन नंतर हो. खा.
तुम्हाला उपास आहे का? पापडी खायला हे खावा की.
नाही उपास मला, तूच खा. एक जातो.
जावा मग. यायचं नाही का आता?
काय जेवायचे? जा म्हणल्यास जा, जावा म्हणलेस ना, जातो.
बसा के जावा.
हा तर पाणी दे मला.
दळण ठेवू ना गावात जावा.
नाही होणार,
मग रात्री भाकर नाही.
नसू दे.
राहू दे मग. मग पापड बी नाही का?
मी पापड्या तळून खाईन.
भात आहे, भात आहे नुसता.
मी मी तळून खातो हातानं, मी हातानं तळून खातो. नसू दे भाकर. तू माझी खा पापड्या, आणि मला म्हणलं की पापड्या नाही ता लय आहेस ना.
खरं नाही का संपल्या? अहो, काय भूक आहे पापडाचा संपल्या.
संपाय का? पाणी पिऊ दे मग.
मला बी द्या.
गिकी उठून
मी कसं देते तुम्हाला पाणी?
कवा येतेस का?
नाही का देत?
मग मी आता पेलेस मला मागतीस का?
मग काय ते ते
मग बायको नाही का लागते का? नवऱ्याला सांगतीस काम? हा
दोघं बी एकूण नकाच ऐकायचं.
नाही काय आणि गुपचूप पापड्या खायच्या मला सोडून काय?
एवढं टोपलं भरून ठेवले की बघ ना तुम्हाला. खावा किती खायचं तेवढं.
तूच खाती मुरकुल. द्या पी पी, पोट भरून खा पापड्या बिपड्या. मी बसतो बाहेर.
हो.
हं पोट भरून खायच्या आणि निवांत झोपायचं बरं का?
जेवा के आडर बोलणार सदावे.
नाही मला जेवण आडवं नाही खरं माहिती असं निवांत ठेव.
मग
मी बसतो बाहेर, मला काय भूक नाही लागत.
नाही का बघ जावा मग.
नाही तुला उपास आहे, मला उपास.
मला हाय उपाय.
हं जेव मग,
हम्म
जेव.
जेवायले.
लाच रे.